आक्रमण त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी एक बऱ्याच वर्षानंतर मुस्लिम स्वतःच्या प्रश्नावरती, म्हणजे धार्मिक सोडून स्वतःच्या प्रश्नावरती एकत्र आले, त्याच्याबद्दल मी त्या सगळ्यांचं असणारं अभिनंदन करतो. असाच एक प्रयोग विदर्भामध्ये झाला होता. जावेद बेग म्हणून असणारे सगळ्यांना माहीत असणारे आहेत की त्यांची भूमिका अशी होती की धार्मिक प्रश्न हे मौलवीने बघावे, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक हा जो विषय आहे तो आमची संघटना या ठिकाणी बघेल. अशा रीतीने त्यांनी असणारं आपलं संघटन सुरुवात केलं. विदर्भामधल्या आठही जिल्ह्यांमध्ये त्यांनी दौरा केला आणि नागपूरमध्ये एक भव्य असं एक परिषद त्या ठिकाणी भरवण्यात आली. आम्ही आश्चर्य होतो का त्या परिषदेला एकंदरीत दीड ते दोन लाख मुस्लिम बांधव आणि महिला या दोघेही त्या ठिकाणी उपस्थित होत्या. मी ज्यावेळेस पत्रकारांशी बसलो होतो त्यावेळेस पत्रकार असं म्हणत होते की ही जर प्रक्रिया सुरुवात झाली आणि अशीच सस्टेन राहिली तर आम्हाला मग वर्तमानपत्रातून मुसलमानांच्या इतर सगळ्या विषयांवरती जे आहे ते लिहायला सोपं जाईल, माहिती द्यायला सोपं जाईल आणि जनसामान्य माणसामध्ये एक जे विरोधी माहोल तयार केलं जातं त्याला कुठेतरी आळा घालायला आम्हाला असणारं हातभार लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. मी हे मानतो की मुसलमानांच्या मुसलमान समाजाचा सुरक्षिततेचा प्रश्न हा सगळ्यात मोठा आहे आणि त्याला मुस्लिम समाज असणारा प्राधान्य देतो अशी असणारी परिस्थिती आहे. ज्यावेळेस सुरक्षिततेचा प्रश्न येतो त्यावेळेस तो नेहमी दोन गोष्टींशी निगडीत असतो असं मी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. एक म्हणजे जी संस्कृती आहे, जे सण आहेत त्याच्याबरोबर तो निगडीत असतो आणि दुसरा त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे तो जो धर्म मानतो त्या धर्माचं तो कवच असं निर्माण करतो स्वतःच्या सुरक्षितेच्या संदर्भात, असं त्या ठिकाणी मानल्या जातं. या दोन्ही गोष्टी जगभरच्या प्रक्रियेमध्ये आजही चालू आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन. नव्वदच्या दशकामध्ये एक जगभर इंडिजिनियस मुवमेंट अशा नावाची असणारी जगभर चाललेलं असणारं होतं आणि त्याचा आम्ही ज्यावेळेस शोध घेतला की अचानकपणे इंडिजिनियस किंवा ॲबोरिजिनल्स आम्ही आहोत अशी जी कन्सेप्ट बाहेर पडली ती का बाहेर पडली, तर नव्वदमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं ज्याला आपल्याला म्हणता येईल की घटना घडली की जे बायपोलर दे जग होतं ते बायपोलर न राहता ते सिंगल पोलर झालं आणि ते सिंगल पोल पोलर झाल्यामुळे जग जे दोघांमध्ये वाटलं गेलं होतं आणि वाटल्या गेल्या असल्यामुळे त्यांना असताना जी सुरक्षितता वाटत होती की काही झालं तर मी ज्या ग्रुपमध्ये आहे तो ग्रुप माझ्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील, ही जी त्याला शाश्वती होती ती शाश्वती त्या ठिकाणी संपली. आणि मग शाश्वती ती संपल्यानंतर दुसरी शाश्वती कुठली उभी राहायची, तर मग त्यांनी रिलिजियस शाश्वती उभी करायला सुरुवात केली, इंडिजिनियस त्या ठिकाणी उभी करायला सुरुवात केली. ही वस्तुस्थिती आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. भारतामध्ये सुद्धा जे काही वातावरण निर्माण केलं जातंय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, तिथे मी असताना मानतोय की सुरक्षिता अल्पसंख्याक यांच्या म्हणजे रिलिजियस अल्पसंख्याक यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे असं असं मी त्या ठिकाणी मानतो. कारण का या देशामधल्या काही संघटना यांनी आपली स्वतःची भूमिकाच अशी ठेवलेली आहे, ती म्हणजे एकतर तुम्ही आमचं मान्य करा, तुम्ही आमचं जर मान्य करणार नसाल तर आम्ही तुम्हाला जगू देणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ही जरी वस्तुस्थिती असली तरी मी असणारी या ठिकाणी असं मानतोय की आपण माहोल तस कसा तयार करणार हा त्याच्यातला भाग असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि मी माहोल ज्यावेळेस म्हणतो त्याचं कारण असं आहे की इथे पीरांचा उरूस असेल किंवा इथं असणारं संतांचं असणारं जन्मस्थानी म्हणा किंवा त्यांच्या कीर्तनाच्या ठिकाणी असणारा उत्सव असेल, यामध्ये तो कुठल्या धर्माचा आहे हे तो बघत नाही, पण त्या दिवशी तो त्या जागेला जाऊन भेट देतो, नमन करतो आणि परत येतो. हा मला वाटतं इथल्या असणारा सगळ्यात मोठा दुवा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो, एक माहोल आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की ज्याच्यामुळे काही जण बिघडवायचा प्रयत्न करतात पण तो बिघडत नाही. थोडाफार कुठेतरी बिघाड होतो पण पुन्हा सरळ होतो अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा अशा ह्या कालावधीमध्ये आणि अशा ह्या वातावरणामध्ये आपण वातावरण कसं निर्माण करणार हा मला वाटतं त्याच्यातला महत्त्वाचा भाग असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून उद्याच्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये, जगामध्ये आपल्याला टिकायचं असेल तर इथं शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्या शिक्षणाच्या जोरावरती आपल्याला असणारा हा जो सगळा शांततेचा माहोल देशामध्ये निर्माण करायचा आहे तो या ठिकाणी करता येतो अशी असणारी परिस्थिती आहे. शिक्षण हे बाबासाहेब असं म्हणाले होते की हे वाघिणीचं दूध आहे आणि जे कोणी त्याचं सेवन करेल तो आपल्या अधिकारासाठी लढत राहील अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे आत्ताचा असणारा मुस्लिम समाजाचं मी बघितलं तर तो भयभीत आहे, पूर्णपणे भयभीत आहे. मलाच काही जण सल्ला देतात, त्याला संभाल किया. मी त्यांना म्हणतो किस बात की संभालूं मैं, जो है वो बोलना चाहिए, जो सही है वो लोगों के सामने रखना चाहिए. अगर वो सही है, अगर हम लोग ही डर डर रहेंगे, डरते रहेंगे तो सच्चाई बाहर कभी आएगी नहीं, हकीकत कभी बाहर आएगी नहीं. तो मैं आप लोगों से भी गुजारिश करता हूं कि ये जो मन में जो डर है, इस डर को हम लोग ने निकालना चाहिए. अपनी बात जो है वो खुले दिल से, खुले दिमाग से, ठंडे दिमाग से लोगों के सामने हम लोग ने रखना चाहिए. और जिस दिन हम लोग रखना शुरुआत करेंगे तो मैं ये समझता हूँ कि लोग उसको सुनने के लिए काफ़ी बड़ी संख्या में आना शुरुआत हो गई, ऐसी एक परिस्थिती है. क्योंकि आपण जे मांड जे मांडणार आहोत ते देशाच्या प्रगतीचं एक पुढचं पाऊल असणार आहे. आणि मी या दृष्टीने असताना म्हणतोय की आत्ताच्या असणाऱ्या जगामध्ये सामाजिक परिस्थिती जशी महत्त्वाची आहे तशाच रीतीने आपण बघितलं असेल तर इथे असणारा आर्थिक परिस्थिती सगळ्यात महत्त्वाची आहे अशी आलेली आहे. आणि प्रत्येक देश हा आपल्या आर्थिक परिस्थितीला वाचवण्यासाठी जी पावलं उचलत आहेत ती पावलं उचलताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. हे उदाहरण द्यायचं झालं तर अमेरिकेने तुम्ही रशियाचं तेल विकताय म्हणून आम्ही तुमच्यावरती टॅरिफ लावतो. आता भारत काय म्हणतंय की आम्ही गरीब आहोत, रशियाचं तेल विकून आम्हाला जर नफा होणार असेल तर आमच्या जनतेला फायदा आहे, तुम्ही कशाला रडताय? म्हणजे प्रत्येक जण आता असणारं जे आहे ते आपलं जनतेचं आर्थिक दृष्टिकोनातून नुकसान कसं होणार नाही या दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. त्याच्यामुळे फोकस जो आहे तो फोकस चेंज होतो ह्या आपण असताना लक्षात घेतला पाहिजे. आता हा काही संघटनेचा प्रयत्न असा चालला आहे की हा जो फोकस आहे, नवा फोकस जो आहे तो लोकांसमोर येऊच नाही आणि तो लोकांसमोर येऊ नये या दृष्टीने मग वातावरण कशा रीतीने बिघडवायचं हा प्रयत्न त्या ठिकाणी चालला आहे. आणि भारतामध्ये धार्मिक दृष्टिकोनातून परिस्थिती बिघडवणं फार सोपी गोष्ट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. फार प्रयत्न करावे लागत नाही. एक चुटकी आणि दगडफेक व्हायला अजिबात वेळ लागत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा आपली सगळ्यांची असणारी जबाबदारी असं मी त्या ठिकाणी मानतोय की आम्ही वास्तव्याच्या जगामध्ये आणि ज्याला इंग्रजीमध्ये प्रेझेंट टाईम आपण म्हणतो त्या प्रेझेंट टाईममध्ये आपण असणारं लोकांना ठेवलं पाहिजे ही आपली जबाबदारी आहे. शेवटी सर्वसामान्य माणूस जो आहे तो सर्वसामान्य माणूस ज्याला आपण म्हणतो की त्याला स्वतःच्या प्रश्नाकडे बघण्यासाठी वेळ ठेवलेलाच नाही आहे. त्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत संध्याकाळची चूल कशा रीतीने पेटेल याच्यामध्येच त्याला असणारं अडकवलेलं आहे. आणि म्हणून त्याच्यापर्यंत आपल्याला पोचायचं असेल तर आपल्याला असणारं विथ फॅक्ट्स अँड फिगर्स हे पोचले पाहिजेत. आता जसं आपण असणारं स्कॉलरशिप मागतोय तर आज असणारं सच्चर कमिटीच्या नंतर नवीन रिपोर्ट आलाय का? तर नवीन रिपोर्ट आलेला नाही. सच्चर कमिटी असं म्हणत होती की शंभर मुस्लिम विद्यार्थी हा शाळेमध्ये गेला तर दहावीमध्ये फक्त त्याच्यातली दहाच जात होते, नव्वद जणांचं काय होतं? No comments. आत्ता माझं म्हणणं असं आहे की सच्चरच्या अहवालानंतर वीस वर्ष झालेली आहेत, वीस पंचवीस वर्ष झालेली आहेत. तो शेवटपर्यंत जाणारा दहाचाच आकडा आहे की त्याच्यामध्ये वाढ झाली आहे की त्याच्यामध्ये घट झालेली आहे याची माहितीच नाही. आपण ज्यावेळेस म्हणतो की माझी अशी परिस्थिती आहे, आता ती बदलल्या गेली पाहिजे, ती बदलल्या गेली पाहिजे ह्याच्याबद्दल दुमत नाही, पण ती बदलत असताना सर्वसामान्य माणसाला मी ती समजावून सांगितली पाहिजे. मी जावेदचं उदाहरण याच्यासाठी दिलं नागपूरच्या, की दोन अडीच वर्ष विदर्भातल्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये, इतर प-, राजकीय पक्षांमध्ये आणि ह्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे आर्थिक प्रश्न, शैक्षणिक असणाऱ्या याच्यामध्ये, सामाजिक याच्यामध्ये, वस्तीमध्ये गटारातली लाईन आली की न आली, पाईपलाईन आली की न आली, याची असणारी सगळी चर्चा व्हायला सुरुवात झाली. याचं कारण की त्यांनी फॅक्ट्स जे आहेत, मुसलमानाकडे जागा आहे का तर आहे, शेती करण्यासाठी आहे का आहे, पण त्याला कर्जच मिळत नाही, त्याला शासनाची कुठली योजनाच लागू होत नाही. ही माहिती ज्यावेळेस झाली त्यावेळेस मग ह्याला पाणी कसं मिळेल, त्याला योजना कशा मिळतील, अशा रीतीची असणारी चर्चा आणि काय सुरुवात झाली अशी असणारी परिस्थिती आहे. आज माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये पण दहाच का जातात, नव्वद का जा गळून पडतात, शाळा का सोडतात, त्याचं सगळ्यात मोठं कारण जसं आता ऊसतोडीचा कामगार जातो, त्या ऊसतोडीच्या कामगाराच्या याच्यामध्ये कुटुंब स्थलांतर व्हायचं आणि कुटुंब स्थलांतर झाल्यामुळे तो जिथे स्था-, ऊस तोडायला गेलेला आहे तिथे शाळेमध्ये त्याला ॲडमिशन घेत नाही, कारण का चार महिने पाच महिन्यासाठी तिथे आहे. आणि म्हणून अशा ठिकाणी तिथे असताना उसाच्या जिथे तो तोडायला गेला तिथेच शासनाने शासा चार महिने पाच महिन्याची शाळा सुरुवात झाली आणि त्याची शाळा इथली असणारी कंटिन्यू केली. त्याच पद्धतीने नव्वद मुस्लिम विद्यार्थी हा शाळा का सोडतो याची असणारी कारणामध्ये एक आहे की तो कुटुंबामध्ये त्याला एक इकॉनॉमिक युनिट म्हणून बघितलं जातं. याला शाळेतून काढून कमवायला लागलं, कमवायला आपण त्याला लावलं तर कुटुंबाच्या जगण्यामध्ये हातभार लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून एकदा का त्याला फ्रीशिप मिळाली, स्कॉलरशिप मिळाली तर ते कुटुंबावरचा हातभार हा कमी होतो आणि कुटुंबाचा हातभार कमी झाला तर मग तो शिकायला कुटुंब पाठवायला सुद्धा राजी होतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो की त्याच्यातला असणारा आपल्याला व्यवस्थित त्या सगळ्या गोष्टी मांडणं हा त्याच्यातला असणारा महत्त्वाचा असं मी त्या ठिकाणी मानतोय. कारण का आत्ताच्या याच्यामध्ये शिक्षण हे महागडं होत चाललंय, अनएफोर्डेबल त्या ठिकाणी व्हायला लागलेलं आहे. आणि त्याच्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांच्या लायकिंगचं असणारं शिक्षण त्याला घेता येतंय का, तर अशी असणारी परिस्थिती नाही. आणि याच्यामध्ये सुद्धा स्वार्थ आहे, असे स्वार्थ नाही असं नाही आहे. आम्ही ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस विद्यार्थी कमी आणि जागा जास्ती अशी असणारी परिस्थिती होती. त्यावेळेसचा राज्यकर्ता हा जाणकार राज्यकर्ता होता असं मी त्या ठिकाणी म्हणेन की शंभर विद्यार्थी येणार असेल तर त्यांनी एकशे दहाची विद्यार्थ्याची सोय केली, म्हणून आरक्षणावरनं भांडण झालं नाही आणि टक्केवारीवरनं भांडण झालं नाही. आरक्षण आणि टक्केवारी याच्यावरनं भांडणं झाली नाही. पण आज जागा शंभर आहेत आणि पाचशे विद्यार्थी आहेत, तेव्हा चारशे विद्यार्थी त्यांना मिळालं नाही ते मग जातीच्या नावाने बोंबलतात, ते धर्माच्या नावाने बोंबलतात, ते टक्केवारीच्या नावाने बोंबलतात.
आता ते असणारं मी डावलल्या का गेलो, तर जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने, टक्केवारीच्या नावाने तो बोंबलत बसतो, पण त्याचं आयुष्य बर्बाद झालेलं असतं हे आपल्याला लक्षात येत नाही. तेव्हा इथला आपला सुद्धा दृष्टिकोन जो आहे तो दृष्टिकोन कोणाला तरी मी बांधून घेतले असं असं होता कामा नये. माझा दृष्टिकोन सुद्धा मी कोणाला तरी बांधून घेतलेला आहे, कोणाला तरी पाठिंबा दिलेला आहे इथपर्यंत ठीक आहे, पण मी कोणाला बांधून घेतलं इथपर्यंत होता कामा नये, कारण का ते जर झालं तर आपण असणारा बदल होऊ देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आत्ताच्या ह्याच्यामध्ये बाहेर जाणारा विद्यार्थी म्हणजे भारताच्या बाहेर शिकायला जाणारा विद्यार्थी हा जर आपण असणारा पाहिला तर एकंदरीत साठ पासष्ट लाखाच्या घरामध्ये अशी असणारी परिस्थिती आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याचा दर वर्षाचा खर्च हा ऑन अन ॲव्हरेज आपण धरला तर तो पंधरा लाखाच्या आसपास आहे अशी असणारी परिस्थिती आहे. पाच वर्षाचा धरून त्याला हे केला. आता हा हा जो विद्यार्थी बाहेर चाललाय, मी एका दुसऱ्या ह्याच्या अँगलनी या ठिकाणी मांडतोय. समजा तेवढ्याच कॉलेज, तेवढंच असणारं कॉलेजेस आणि तेवढ्याच असणारे इन्स्टिट्यूशन भारतामध्ये झाल्या तर तो विद्यार्थी इथे शिकतो, पण सायमल्टेनियसली होतं काय, सायमल्टेनियसली तेवढे प्राध्यापक लागतात, म्हणजे तेवढा टीचिंग स्टाफ लागतो, तेवढा नॉन टीचिंग स्टाफ लागतो, म्हणजे तुमचं एम्प्लॉयमेंट वाढलं. प्लस हा बाहेर जाणारा विद्यार्थ्यांच्या बरोबर ज्याला इथं कमी पर्सेंटेजच्या वरती किंवा इतर ह्याच्यावरती ॲडमिशन मिळालं नाही त्याला पुन्हा असणारं नवीन एव्हेन्यू कॉलेजेस त्या ठिकाणी ओपन होतात. आणि जी एका दृष्टीने ज्याला इंग्रजीमध्ये हार्ट बर्निंग आपण म्हणतो, द्वेष आपण असणारं म्हणतो, तो या देशामधला कमी व्हायला सुरुवात होतो. आणि या देशातला पैसा जो बाहेर जा जातोय या देशातला असणारा जो पैसा फीच्या निमित्ताने, राहण्याच्या निमित्ताने, त्याच्या खर्चाच्या निमित्ताने जो बाहेर चाललेला आहे तो या देशामध्येच खेळायला सुरुवात होतो. मग आता ही व्यवस्था आपण का स्वीकारत नाही? आता मला सांगा की इथला असणारा सगळा मुस्लिम समाज हा शिक्षित झाला, सर्व समाज शिक्षित झाला, तर त्याला इथली व्यवस्था काय चालली आहे ती लक्षात येईल की नाही येईल? भटक्या विमुक्तांचा समूह आहे त्याला असणारा लक्षात येईल की नाही येईल? इथला असणारा जो वंचित समूह आहे त्याच्या लक्षात येईल की नाही येईल? आणि त्याच्या लक्षात आलं तर मग होणार काय? तर इथला बदलाव यायला सुरुवात होणार आहे. तेव्हा ह्या देशामध्ये बदलाव येऊ नये म्हणून इथलं असणारं शिक्षण हे लिमिटेड केले अशी असणारी परिस्थिती आहे. काही विद्यार्थ्यांना शिक्षण मिळेल, काही विद्यार्थ्यांना शिक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि प्रत्येक वीस वर्षानंतर आपण बघितलं तर इथली असणारी शिक्षणाची सायकल ही बदलत असते. आता आपण बघितलं असेल की आतापर्यंत असणारं आय टीचं होतं, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं होतं. आता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या पलीकडे जाऊन आता असणारा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेला आहे. आणि उद्या असं सांगितलं जातं की इथला असणारा आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे हा मेन कोर्स या ठिकाणचा होणार आहे. आता ह्याच्याच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्याच सीट्स कमी केले, कॉलेजेस कमी केले, अमुक केले, तर मर्यादित तुम्ही असणारं शिक्षण केलं म्हणजे तुम्ही पुन्हा असणारा दोन क्लास केले की एक ज्याला असणारं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीची माहिती आहे असा असणारा एक वर्ग आणि ज्याला माहिती नाही असा असणारा एक वर्ग. पण त्याचं जनरलायझेशन करणं हा जो भाग आहे तो होणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का इथे जे काही थिंकिंग प्रक्रिया असं मी त्या ठिकाणी मानतोय, विचार करण्याची जी प्रक्रिया आहे ती सार्वत्रिक नाही, ती सार्वत्रिक नाही, ती असताना कंपार्टमेंटलाइज आहे. आणि मी ज्या कंपार्टमेंटमध्ये आहे त्याच कंपार्टमेंटपुरती ती मर्यादित व्हावी, ती दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये जाऊच नाही अशी असणारी परिस्थिती आहे. हे तोडणं मी असताना मानतोय की आपली सगळ्यांची मोठी जबाबदारी असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून मी मगाशी जे म्हणालो की समर्थन आपण करत राहावं कोणालाही, पण बदलाच्या गोष्टीमध्ये आपण पहिल्यांदा त्या स्वीकारल्या पाहिजेत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आज मुस्लिम विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग झाले, त्या सगळ्यांचं पुन्हा असताना मी या ठिकाणी स्वागत करतो.
की सुरक्षिततेच्या प्रश्नाबरोबरच इतर प्रश्नसुद्धा महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यावरती आपण असताना लढलं पाहिजे, हे आपण आज या परिषदेला उपस्थित राहून दाखवून दिलं. मी असं म्हणेन की ही सुरुवात आहे, आपल्या मागणीची सुरुवात आहे. हिला असताना महाराष्ट्रभर आपल्याला असताना घेऊन जावं लागेल आणि मायनॉरिटीचं जे बजेट आहे त्या मायनॉरिटीच्या बजेटची सुद्धा असणारी चर्चा ही आपल्याला असताना सुरुवात करावी लागेल. कारण का ती मायनॉरिटीच्या बजेटची असणारी सुरुवात झाली तर मग जसं सारथी आहे, भारती आहे, इतर इन्स्टिट्यूशन्स आहेत, या सगळ्या पद्धतीने असणारा मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन्स ज्या शासन निर्माण करतं त्यांचाही इथे असणारा एक रोल इथल्या विकासामधला असणारा असला पाहिजे आणि तो विकासाचा रोल साधायचा असेल तर त्या सगळ्या ह्यांना बजेट प्रोव्हाइड करणं हा त्याच्यातला महत्त्वाचा असं मी त्या ठिकाणी मानतो. ही या निमित्ताने आपण असणारा चर्चा आज औरंगाबादपासून <clears throat> देशभर पोचवतो आहोत, त्याचं मी आपल्या सगळ्यांचं असणारं स्वागत करतो आणि आजच्या ही परिषदेचं आपण मला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आणि या ठिकाणी थांबतो.